जय शिवराय पुणे नगर महामार्गावरील वाहतूकोंडी हा आपल्या सगळ्यांसाठी एक अत्यंत काळजीचा विषय आणि सातत्यानं सा आपण सगळ्यांनी सा पाहिलंय की या विषय आपण आवाज उठवलाय परंतु मागच्या काही काळामध्ये काही दिवसांपूर्वी अचानक नॅशनल हायवेच्या माध्यमातून जो एलिव्हेटेड कॉरिडॉर होणार होता पुणे ते शिरू याची निविदा प्रक्रिया आणि ही निविदा प्रक्रिया रद्द करण्यात आल्याची एक एक पत्र नॅशनल हायवेच्या माध्यमातून हे सोशल मीडियावर बऱ्यापैकी व्हायरल झालं त्यानंतर अनेकांचे मला फोन आले की नक्की या प्रकल्पाची वस्तुस्थिती काय आहे नक्की हा प्रकल्प बारगळला आहे की काही तो हस्तांतरित झाला आहे आणि त्यासाठी खरंतर आजचा हा व्हिडिओ आहे पुणे नगर महामार्गावर जर आपण पी सी यू बघितलं तर वाघोली परिसरामध्ये वाहतूक इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे किंवा वाहनांची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणावर की कि जिथे किमान दहा लेनचा रस्ता असणं अपेक्षित होतं आणि त्यासाठी आपण सातत्यानं पाठपुरावा करून मान्य नितीनजी गडकरी साहेबांच्या माध्यमातून अठरा लेनचा फ्लायओव्हर हा दुमजली फ्लायओव्हर हा आपण मंजूर केला होता यामध्ये मधल्या गावांना जर जायचं असेल तर पहिला मजला आणि थेट आ, फिनिक्स मॉल पासून जो सुरू होतो तो शिरूरपर्यंत असा, है असा है ओर, हा एलिव्हेटेड कॉरिडॉर असा हा संपूर्ण अठरा लेनचा फ्लायओव्हर हा मंजूर केला होता आणि वर त्याच्यावर प्रोव्हिजन ही भविष्यकाळामध्ये मेट्रो असेल किंवा लाईट रेल असेल यासाठीची प्रोव्हिजन असा हा संपूर्ण डीपीआर याची अनेक प्रेझेंटेशन झाली त्यानंतर नॅशनल हायवेने याला मंजुरी दिली नॅशनल हायवेने मंजुरी दिल्यानंतर याची निविदा प्रक्रिया निघाली आणि आता अचानक हे पत्र समोर आलं ज्यामध्ये ही निविदा प्रक्रिया थांबवण्यात आल्याचं या निविदा प्रक्रियेमध्ये भाग घेणाऱ्या बिडर्सना हे कळवण्यात आलं आणि म्हणून त्याची वस्तुस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर एक आनंदाची गोष्ट अशी आहे की हा प्रकल्प अजून रद्द झालेला नाही ही वस्तुस्थिती आहे परंतु होय हा प्रकल्प हस्तांतरित करण्यात आलेला आहे नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजे एन एच ए आय कडून हा प्रकल्प आता एम एस आय डी सी कडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे एम एस आय डी सी ही पीडब्ल्यूडीचे काही प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं तयार केलेली ही ऑर्गनायझेशन आहे आणि यामध्ये महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट स्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन असं एम एस आय डी सीचं हे संपूर्ण फुल फॉर्म आहे आणि या सीकडे आता हा प्रकल्प हस्तांतरित करण्यात आला त्यासाठी एम एस आय डी सीचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत ब्रिजेश दीक्षित त्यांची आज मी भेट घेतली त्यांची संपूर्ण माहिती या प्रकल्पाची घेतली आणि खरोखर सुटकेचा निश्वास टाकला की वाहतूक कोंडीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असणारा हा पुणे शिरूर एलिव्हेटेड कॉरिडॉर हा प्रकल्प रद्द करण्यात आलेला नाही हा एन एच एआयकडून एम एस आय डी सी कडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे आणि हा हस्तांतरित करत असताना आत्ता तरी अधिकाऱ्यांनी जी प्राथमिक माहिती दिलेली याच्या डीपीआर मध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये याचाच अर्थ जसा अठरा लेनचा दोन मजली एलिव्हेटेड कॉरिडॉर होता तसाच एलिव्हेटेड कॉरिडॉर हा आता कॅबिनेटच्या मंजुरीसाठी जाणार आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या मंजुरीनंतर या प्रकल्पाची निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे आत्ता तीन टप्प्यांमध्ये हा प्रोजेक्ट होतोय आणि मी स्वतः यासाठी पाठपुरावा करतोय त्यामुळे ही अपडेट आपल्याला देणं फार महत्वाचं होतं की हा प्रकल्प पुणे ते शिरूर हा एलिव्हेटेड कॉरिडॉर हा रद्द झालेला नाही परंतु होय हा प्रकल्प हस्तांतरित करण्यात आलेला आहे एन एच आयकडून एम एस आय डी सीकडे हा प्रकल्प हस्तांतरित झालेला आहे आणि आता महाराष्ट्र सरकारच्या येत्या अधिवेशनामध्ये किंवा येत्या कॅबिनेटमध्ये याला मंजुरी मिळेल आणि ही मंजुरी मिळाली की हा प्रकल्प सुरू होईल अशी आपण अपेक्षा बाळगूयात यामध्ये कोणतंही राजकारण न येता कोणतंही पक्षीय राजकारण न येता या परिसरातील वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं सर्वच पक्षाचे नेते असतील सत्ताधारी असतील हे सगळेजण हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी प्रयत्न करतील अशी अपेक्षा बाळगतो तुर्तास एवढंच या प्रकल्पाचा पाठपुरावा आणि पुणे नगर महामार्गावरील वाहतूक कोंडीचा निपटारा होण्याच्या दृष्टीनं माझे प्रयत्न हे सुरू राहतील हा पुन्हा एकदा आपल्याला विश्वास देतो जय शिवराय